तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. तर मंडळी आज आपल्यासोबत गाडी आहे all new Mahindra Thar Roxx, जे तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि मंडळी ही तीच गाडी आहे की या गाडीच्या या नवीन व्हर्जनच्या फाईव्ह डोअरचा जो वेट आहे तो खूप साऱ्या भारतीयांना केलेला आहे आणि ही गाडी जी आहे ते मार्केट जे आहे ते एकदम खतरनाक प्रकारे गाजवणार आहे. आणि त्यानंतर मंडळी आज आपण आलेलो आहे महिंद्रा गद्रे ऑटोकॉन, जे की आपल्या अकोल्यामध्ये आहे. गाडीबद्दल तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल, गाडी बुकिंग वगैरे करायची असेल तर तुम्ही शोरूमशी नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर जो आहे तुम्ही दिलेला आहे. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करू. सगळ्यात पहिले जर मंडळी आपण या गाडीच्या आता प्राइसिंग आणि व्हेरियंट्सबद्दल जर जाणून घेतलं तर या गाडीची प्राइसिंग चालू होते बारा लाख नव्याण्णव हजार, म्हणजे जवळपास तेरा लाख रुपयापासून ही गाडी आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर जवळपास वीस लाख एकोणपन्नास हजार रुपयापर्यंत ही गाडी आपल्याला पाहायला भेटणार आहे एक शोरूम प्राईजमध्ये. त्यानंतर मंडळी जे फोर बाय फोरचे वेरियंट आहेत त्याचे तर अजून प्राईज आलेले नाही आहेत, पण ते प्राइसिंग आल्याच्यानंतर मी तुम्हाला या व्हिडिओ थ्रू कळवणार आहे. त्यासोबत म्हणजे अशा प्रकारे आहे मंडळी. त्यानंतर ही गाडी जी आहे ना आपल्याला पेट्रोल आणि डिझेलमध्ये पाहायला भेटणार आहे. सिक्स स्पीड मॅन्युअल आणि six speed automatic टॉ टॉर्क कन्व्हर्टर या गाडीमध्ये आपल्याला पाहायला नक्कीच मंडळी भेटणार आहेत. त्यानंतर टोटल सहा वेरियंट्स या गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहेत. पहिलं वेरियंट आहे बेस वेरियंट आहे एम एक्स वन, त्यानंतर एम एक्स थ्री, त्यानंतर ए एक्स थ्री लक्झरी, त्यानंतर एम एक्स फाईव्ह, त्यासोबत ए एक्स फाईव्ह एल आणि ए एक्स सेवन एल असे टोटल सहा वेरियंट जे आहेत ते या गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहेत. मंडळी म्हणजे म्हणजे मंडळी ही प्राइसिंग आणि वेरियंट्स तर मी तुम्हाला सांगितलेले आहेत. त्यानंतर आपण आता या गाडीच्या फ्रंट प्रोफाईल आणि डिझाईनबद्दल जर जाणून घेतलं तर ओव्हरऑल अशा प्रकारे आपल्याला एक नवीन लुक्स जे आहे ते नक्कीच इथं देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आता आपण पाहू शकतो जी जुनी थार होती तर त्यामध्ये जे आहेत आपल्याला हे जे हे असतात ना, म्हणजे असे अशा पूर्ण जे आहेत हे असं इंडिव्हिज्युअल पाहायला भेटत नव्हते. तर इथं जे आहेत आपल्याला जे आहेत अशा प्रकारे जे आहेत इंडिव्हिज्युअल ग्रिल जे आहे ते पाहायला भेटणार आहे. ठीक आहे मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर जर आपण आता एल ई डी प्रोजेक्टर हेडलॅम्पबद्दल जर जाणून घेतलं तर आपल्याला अशा प्रकारे L E D projector headlamp इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत आणि ग्लॉसी ब्लॅकमध्ये तुम्हाला अशा प्रकारे जो आहे इथं सी टाईप जे आहे तसं पाहायला भेटणार आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि हे जे प्रोजेक्टर हेडलॅम्प आहेत ना मंडळी, हे बाय फंक्शनल आहेत, म्हणजे हाय बीमसाठी पण तेच वर्क करतात आणि लो बीमसाठी पण तेच वर्क करतात, म्हणजे ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला दोन्ही साईडनं अशा प्रकारे इथं एल ई डी जे टर्न साईड इंडिकेटर जे आहेत ते पाहायला भेटून जातात, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता आणि त्या साईडनं पण तुम्हाला नक्कीच इथं पाहायला भेटणार आहे. त्यानंतर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे एक बीस्ट लुक्स जे आहे ते नक्कीच इथं आपल्याला देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. म्हणजे मंडळी ही तीच गाडी आहे, ही जवळपास तीन ते चार वर्ष झाली या गाडीची टेस्टिंग चालू आहे आणि पूर्ण टेस्टिंग करण्याच्या नंतरच जे आहे ते महिंद्रानं ही गाडी जी आहे मार्केटमध्ये लॉन्च केलेली आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे लुक्स आपल्याला एक नवीन लुक्स जे नक्कीच देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. गाडीची ओव्हरऑल जी विड्थ आहे ना ती आहे जवळपास अठराशे सत्तर एम एम, म्हणजे अठराशे सत्तर एम एम विड्थ असल्यामुळे एक चांगली रोड प्रेझेन्स तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटणार आहे. त्यानंतर मंडळी तुम्ही पाहू शकता या गाडीमध्ये आपल्याला जवळपास सात कलर ऑप्शन प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. व्हाईट, ब्लॅक, ग्रे, त्यानंतर ब्ल्यू, ब्राऊन, रेड आणि स्टेल्थ ब्लॅक अशी टोटल सात कलर ऑप्शन आपल्याला इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. म्हणजे तुम्हाला कोणता पण कलर पाहिजे असेल तर तुम्ही या गाडीमध्ये घेऊ शकता. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर ही जी गाडी आहे ना, हे जे वेरियंट आहे हे आहे ए एक्स फाईव्ह एल, म्हणजे जे टॉप वेरियंट आहे ना, टॉप वेरियंटच्या एक खालचं वेरियंट मी तुम्हाला दाखवत आहे, ज्यामध्ये तुम्हाला काय काय फीचर्स भेटतात ते पण आता आपण मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे ओव्हरऑल अशा प्रकारे आहेत. त्यानंतर या गाडीमध्येच आपल्याला जे आहेत ना, हे जे वेरियंट आहे ना, यामध्ये आपल्याला जे एल ई डी फॉगलॅम्प जे आहेत ते नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलं आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि फ्रंट पार्किंग सेन्सर्स पण तुम्हाला इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्याही त्या साईडनं पण तुम्हाला इथं नक्कीच पाहायला मंडळी भेटून जाते. त्यासोबतच मंडळी आता हे जे पार्ट आहे ना, हे बंपर, तर आपल्याला म्हणजे पहा तुम्ही हा हे जे हा जो एवढा पार्ट आहे ना, हा तुम्हाला पूर्ण ब्लॅक कलरचा पाहायला भेटते. त्यानंतर हे जे सेंटर आहे हे तुम्हाला ग्रे कलरचं पाहायला भेटून जाते आणि हा पार्ट पण तुम्हाला अशा प्रकारे ब्लॅक कलरचा मंडळी पाहायला भेटणार आहे. तर मंडळी ही आहे ओव्हरऑल या गाडीची फ्रंट प्रोफाईल. त्यानंतर ॲडास लेवल टू पण या गाडीमध्ये आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. म्हणजे सेफ्टी वाईज तर एकदम पूर्ण विश्वास जे आहे ते आपण या गाडीवर ठेवू शकतो. जवळपास सहा एअरबॅग्स या गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटून जातात. त्यानंतर ऑटोमॅटिक आपल्याला जे आहेत वायपर्स इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला फ्रंट लुक्स या गाडीमध्ये पाहायला भेटणार आहे. चला तर आपण या गाडीच्या आता साईड प्रोफाईलबद्दल जाणून घेऊया. त्यासोबतच मंडळी आपण या गाडीच्या आता साईड प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर तुम्ही पाहू शकता आता mahindratharroxx जे आहे ते आपल्याला अशा प्रकारे पाहायला भेटून जाते. साईड प्रोफाईल जवळपास चौवेचाळीसशे अठ्ठावीस एम एमचं आपल्याला जे लेंथ या गाडीमध्ये पाहायला भेटते, ज्यामुळे आपल्याला एक चांगली जे स्पेस आहे ते या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटणार आहे. गाडीची ओव्हरऑल जी हाईट आहे ना ती आहे जवळपास एकोणीसशे तेवीस एम एम, म्हणजे हाईट पण चांगली आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. म्हणजे सहा फुटाचे जे व्यक्ती आहेत ना ते पण आरामाने या गाडीमध्ये प्रवास जे आहे ते करू शकतात. आता तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला जे आहेत साईड प्रोफाईल या गाडीची पाहायला भेटून जाते. त्यानंतर आता आपण टायर सेक्शनबद्दल जर जाणून घेतलं तर या गाडीमध्ये आपल्याला जे जे केचे रेंजर टायर प्रोव्हाइड करण्यात आलं आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता मंडळी. आणि जर टायर सेक्शनबद्दल आपण जाणून घेतलं तर जवळपास दोनशे पंचावन्न पाच आर अठराची इथं आपल्याला टायर प्रोफाईल भेटून जाते. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला अलॉय जे आहेत इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, जे की अठरा इंची आहेत. आणि हे जे स्पेसिफिक वेरियंट आहेत ना तर यामध्ये आपल्याला फ्रंटमध्ये डिस्क आणि I think रिअरमध्ये पण डिस्क ब्रेक जे तिथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे मंडळी, जे की तुम्ही फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. त्यासोबतच आपल्याला अशा प्रकारे जे आहेत इथं फूट रेस्ट जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की एकदम म्हणजे कारण एवढी हाईट जी आहे ना गाडीची तर या हाईटच्या नुसार जे आहे फूट रेस्ट या गाडीमध्ये देणं आवश्यकच आहे. त्यानंतर मंडळी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथं आपल्याला रिफ्लेक्टर्स पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर नेहमीपासून जे ओळख राहिलेली आहे महिंद्रा थारची तर ती म्हणजे हा एंटिना. तर हा एंटिना जो आहे तो आपल्याला इथं नक्कीच पाहायला भेटून जाते. त्यानंतर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर जर आपण आता या या काचावर पाहिलं तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे आपल्याला इथं भे भेटून जाते, जसं की ही थार दिसते, त्यानंतर हे उंट वगैरे दिसतात. कारण मंडळी काजासारख्या मायनस ट्वेंटी डिग्री सेल्सिअस टेम्परेचरमध्ये या गाडीला टेस्ट केलेला आहे आणि त्या टेस्टमध्ये ही गाडी पास झालेली आहे. म्हणून हे सगळे जे आहेत छोटे छोटे सिग्नेचर्स जे असतात ते या गाडीवर आपल्याला पाहायला भेटणार भेटणार आहेत. त्यासोबतच मंडळी आपल्याला एक ह्यूज असा मोठा जो आहे दिसणारा साईड ओआरएम सुद्धा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, ज्यावर तुम्ही थारची बॅजिंग जे तुम्हाला इथं भेटणार आहे, जे की मंडळी मागच्या साईडनं तुम्ही पाहू शकता. त्यानंतर हे जे आहे हे इलेक्ट्रिकली ॲडजस्टेबल आपल्याला भेटून जाते. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. ठीक आहे, ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. आणि तुम्ही पाहू शकता मंडळी आता हे म्हणजे आता जुन्या थारमध्ये आपल्याला जशा प्रकारे इथं हँडल्स पाहायला भेटत होतं ना, आउटसाईड डोअर हँडल्स, तर तुम्हाला इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि म्हणजे जसं आपण हे ओपन करतो तर अशा प्रकारे ओव्हरऑल आहे. त्यासोबतच आता आपण सेकंड गेट जर ओपन करून पाहिलं तुम्ही पाहू शकता आता जे डोर हँडल्सची जे पोझिशन आहे ना ती आपल्याला इथं वर पाहायला भेटते. आता पहिले कसं होतं, खाली होतं, पण आता म्हणजे कसं आहे, यांना जर हे ब्लॅक केलं असतं तर ते थोडं ऑड वाटलं असतं, कारण हे इथं ब्लॅक त्यानंतर हे ओपन, म्हणून या जो आहे बॉडी कलरमध्ये आपल्याला इथं डोर हँडल्स इथं पाहायला भेटून जातात, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर मंडळी जो ग्लास एरिया आहे ना, आपल्याला इथं ग्लास एरिया पण इथं हे थोडा एक्सटेंड इथं करण्यात आलेला आहे, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. कारण एवढा जर ग्लास एरिया असता तर आपल्याला थोडं म्हणजे म्हणजे कमी स्पेस जे ते भेटलं असतं, त्यामुळे जो आहे हा हे जे एक चांगले स्पेस आपल्याला नक्की इथं पाहायला मंडळी भेटून जाते. त्यानंतर मंडळी जो आहे इथं आपल्याला अशा प्रकारे जे आहे इथं ट्रँग्युलर शेपमध्ये जो आहे ग्लास पाहायला भेटून जाते, जे की फ्रेममध्ये पाहू शकता, ज्यावर mahindra thar जे इन्क्लाइन अँगलमध्ये चालत आहे, जे की मंडळी तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर उंट, कॅक्टस वगैरे तुम्हाला इथं नक्कीच पाहायला भेटून जाते. म्हणजे मंडळी ही या गाडीची ओळख आहे की ही गाडी प्रत्येक टेरेनमध्ये चालू शकते. त्यानंतर जवळपास सत्तावन्न लिटरची आपल्याला फ्युअल टँक कॅपॅसिटी या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते, म्हणजे एक नंबर आहे, काही विषय नाही आहे. त्यानंतर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे या गाडीची साईड प्रोफाईल. त्यानंतर मेटॅलिक ब्लॅक कलरमध्ये तुम्हाला हार्ड जे टॉप आहे ते या गाडीमध्ये पाहायला नक्कीच मंडळी भेटणार आहे. ठीक आहे मंडळी, ही होती या ओव्हरऑल या गाडीची साईड प्रोफाईल. आता जर आपण या गाडीच्या आता रिअर प्रोफाईलबद्दल जाणून घेतलं तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला रिअर प्रोफाईल जवळ या तुम्ही पाहू शकता इथं आपल्याला जे आहेत high mount stop lamp provide करण्यात आलेलं आहे.
आता मी म्हणजे जे आहे ते.
त्यानंतर डिफॉगर भेटून जाते. त्यानंतर वायपर पण या गाडीमध्ये तुम्हाला नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे मंडळी. त्यानंतर अशा प्रकारे जे आहे ते मेटॅलिक जे आहे इथं यूज करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर मंडळी तुम्ही पाहू शकता इथं आपल्याला L E D tail lamp provide करण्यात आलेलं आहे, जे की सी शेपमध्ये अशा प्रकारे. आणि ओव्हरऑल जे ना इथं आपल्याला जे इंडिकेटर पण भेटून जाते आणि स्टॉप लॅम्प इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत आणि रिव्हर्स पार्किंग लॅम्प पण इथं तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे मंडळी. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर तुम्हाला इथं रिफ्लेक्टर भेटून जाते. त्यानंतर या साईडनं पण तुम्हाला रिफ्लेक्टर प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे आणि दोन रिव्हर्स पार्किंग सेन्सर तुम्हाला ऑफर करण्यात आलेलं आहे मंडळी. त्यानंतर मंडळी अशा प्रकारे जे लुक्स आहे ना तुम्हाला या थारमध्ये पाहायला भेटते, जे की मॉडिफिकेशन केल्याच्या नंतर पाहायला भेटत होतं आणि हे जे लुक्स आहे ना तुम्हाला विदाऊट मॉडिफिकेशन म्हणजे कंपनी थ्रूच प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. कारण डिझायनर असतात ते नेहमी ट्रेंडवर लक्ष ठेवत असतात की कशा प्रकारे ट्रेंड चालू आहे आणि तशा प्रकारे देत असतात आणि ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला भेटणार आहे. तर मंडळी आता तुम्ही म्हणसान की तुम्हाला या गाडीमध्ये आपल्याला आता रिअरमध्ये कॅमेरा कुठे भेटते, तर मंडळी तुम्ही ओळखा कॅमेरा कुठे आहे. तर मंडळी रिअरमध्ये कॅमेरा जो आहे ना तो आपल्याला महिंद्रानं इथून इथं लपून ठेवण्यात आला, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. इथं तुम्हाला रिव्हर्स पार्किंग जो कॅमेरा जो आहे तो नक्कीच इथं पाहायला मंडळी भेटणार आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची रिअर प्रोफाईल. आता जर आपण या गाडीच्या आता बूट स्पेसबद्दल जाणून घेतलं तर आपल्याला जवळपास चारशे सत्तेचाळीस लिटरचं बूट स्पेस जे आहे ते या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटून जात, जे की मंडळी तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि अशा प्रकारे तुम्हाला जे वायपर इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे मंडळी, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं दोन हायड्रोलिक्स इथं पाहायला भेटून जातात, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. अशा प्रकारे ओव्हरऑल आहे. त्यानंतर तुम्हाला सामान वगैरे जर ठेवायचं असेल तर तुम्ही इथं सामान वगैरे थोडं ठेवू ठेवू शकता. त्यानंतर ह्या हुक्स तुम्हाला भेटतात, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. बारा वोल्ट एकशे वीस वोल्टचं तुम्हाला जे आहे हे जे भेटून जाते. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे.
त्यासोबतच मंडळी जवळपास अशा प्रकारे तुम्हाला भेटून जाते. त्यानंतर आता विषय कसा आहे माहीत आहे का, आता चांगलं बूट स्पेस असल्यामुळे जे आहे आपण इझिली यामध्ये सामान वगैरे ते इझिली जे आहे ते ठेवू शकतो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मंडळी, ओव्हरऑल एक चांगलं बूट स्पेस तुम्हाला पाहायला नक्कीच इथं भेटून जाते. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे. त्यानंतर तुम्हाला इथं एल ई डीमध्ये जे आहे ते लाईट्स पण इथं ऑफर करण्यात आलेलं आहे. म्हणजे समजा इथं काही सामान वगैरे असलं तुम्हाला ठेवायचं असलं तर तुम्ही एल ई डी जे आहे ते इथून जे पाहू शकता. अशा प्रकारे आहे मंडळी. ठीक आहे, आता तुम्हाला मी इंजिन स्पेसिफिकेशनबद्दल माहिती देतो. चला बंद कर. तर गाडी आपल्याला पेट्रोलमध्ये अवेलेबल आहे, त्यानंतर डिझेलमध्ये पण अवेलेबल आहे. पेट्रोलमध्ये जवळपास आपल्याला दोन हजार सी सीचं इंजिन पाहायला भेटते, ज्यामध्ये तुम्हाला six speed manual, six speed automatic transmission भेटणार आहे त्यामध्ये मंडळी. आणि डिझेलमध्ये जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला जवळपास बावीसशे सी सीचं इंजिन पाहायला भेटते, जे की तुम्ही फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. जे four by four diesel automatic variant आहे ना, त्यामध्ये जवळपास तुम्हाला तीनशे सत्तर एन एमचा टॉर्क आणि जवळपास एकशे बहात्तर बी एच पीची पॉवर भेटते. म्हणजे खतरनाक पॉवर जे आहे ते डिझेलमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. जर तुम्ही डिझेल रिअर व्हील ड्राईव्हमध्ये घेतलं तर त्यात त्यामध्ये तुम्हाला जवळपास दीडशे बी एच पीची पॉवर आणि जवळपास तीनशे तीस एन एमचा टॉर्क जो आहे तो पाहायला मंडळी नक्कीच भेटणार आहे. त्यानंतर मंडळी जर पेट्रोल पाहिलं तर पेट्रोलमध्ये ही गाडी ॲव्हरेज देणार आहे जवळपास बाराचं. त्यानंतर जर तुम्ही डिझेल घेतलं तर डिझेलमध्ये जवळपास पंधरा किलोमीटर के एम पी एलचा ॲव्हरेज जे तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटणार आहे. आणि ते तुमच्या ड्रायव्हिंग डायनॅमिक्सवर पण डिपेंड करते की तुम्ही कशा प्रकारे गाडी ड्रिवन करता. हां, म्हणजे डिझेलमध्ये तुम्हाला पंधराच्या वर पण ही गाडी जी आहे ते ॲव्हरेज देऊ शकते. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीचं हे. तर मंडळी आता आपण या गाडीच्या इंटरियरबद्दल जर जाणून घेतलं तर तुम्ही मंडळी पाहू शकता, आता अशा प्रकारे तुम्हाला इथं डोअर हँडल्स पाहायला भेटते. तर जसं आपण या गाडीचा गेट ओपन करतो तर ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला इंटरियर जे आहे ते पाहायला भेटणार आहे मंडळी, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि हे जे डोअर्स आहेत ना हे जवळपास नाईंटी डिग्री ओपन होतात. त्यासोबत तुम्हाला इथं हार्ड प्लास्टिक भेटणार आहे. त्यानंतर बीज कलरचं इंटरियर तुम्हाला इथं पाहायला भेटून जातं, जे की एकदम सुंदर दिसते. त्यानंतर इथं बॉटल वगैरे जे आहे ते तुम्ही ठेवू शकता आणि थोडंसं स्पेस तुम्हाला भेटून जाते. चारचे चारी पॉवर विंडोज इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. इलेक्ट्रिकल ॲडजस्टेबल तुम्हाला साईड ओव्हरम्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि क्रोममध्ये तुम्हाला आतमधले जे हँडल्स आहेत, डोअर हँडल्स, ते पण प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. आणि थारची इथं बॅजिंग तुम्हाला नक्कीच मंडळी पाहायला भेटून जाते. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर तुम्हाला इथं सीट हाईट ॲडजस्टमेंटचं पण ऑप्शन पाहायला भेटून जाते आणि इन्क्लिनेशन डिक्लिनेशन पण तुम्ही इथून करू शकता. आणि मंडळी हे A X five L variant आहे, त्यामुळे आपल्याला इथं जे व्हेंटिलेटेड सीट्स आहेत ना ते पाहायला भेटणार नाही आहेत. जर तुम्हाला व्हेंटिलेटेड सीट्स पाहिजेत असतील तर तुम्हाला जे टॉप व्हेरियंट आहे एक्स सेवन एल त्याकडे जावं लागेल. त्यामध्ये तुम्हाला मंडळी पाहू शकता अशा प्रकारे परफोरेटेड सीट्स जे आहेत ते ऑफर करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. ज्यावर तुम्हाला इथं एअरबॅगचं पण जे साईन भेटून जाते, थारची बॅजिंग भेटून जाते आणि एक दोन तीन चार असे तुम्हाला ॲडजस्टेबल हेडरेस्ट या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि मंडळी already it's a very safe car, कारण सहा एअरबॅग्स या गाडीमध्ये भेटतात आणि सेफ्टी वाईज एकदम हाय स्ट्रेंथ स्टीलचा यूज या गाडीमध्ये केलेला आहे. आणि मंडळी आता स्कॉर्पिओ एन ज्या प्लॅटफॉर्मवर बनलेली आहे ना, तर तो प्लॅटफॉर्म या गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटते. म्हणजे पहिलेपेक्षा एकदम कमी जे समजा आपण सरळ जर गाडी चालवायची असेल हायवेवर तर ही गाडी पहिले थ्री डोअर थार होती ना, ती थोडी हलत होती, पण या गाडीमध्ये तो प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह झालेला आहे. आणि आपल्या म्हणजे लेडीज वगैरेचा पण समजा मागे बसायचा जो प्रॉब्लेम होता ना की यार आपल्याला मागे बसायच्या वेळेस जर लेडीज बसावायचं असेल तर ही सीट पुढे करा, त्यानंतर अंदर घुसा, तर ते पॉसिबल नव्हतं. तर पाच डोअर असल्यामुळे तो पण प्रॉब्लेम जो आहे तो इथं सॉल्व्ह झालेला आहे. तर मंडळी अशा प्रकारे ओव्हरऑल आहे. आता मी जसं गाडीमध्ये जे एंटर करतो तर तुम्ही पाहू शकता इथं आपल्याला हँडल्स पाहायला भेटते, म्हणजे ज्यांची हाईट समजा कमी आहे तर त्यांच्यासाठी एकदम चांगलं गोष्ट इथं होणार आहे. त्यानंतर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं तुम्हाला हेडलाईट लेवलर पाहायला भेटून जाते. त्यानंतर ॲम्बिल ॲम्बियंट लाईट जे आहे तुम्ही इथून कंट्रोल करू शकता. ट्रॅक्शन ऑन ऑफचं बटन भेटून जाते. आणि मंडळी हे जो हा जो विषय आहे ना, हा विषय आहे याचा आपल्या जे आपलं हे असते ना पेट्रोलची कॅप, ते तुम्ही इथून जे ओपन करू शकता. त्यानंतर अशा प्रकारे ओव्हरऑल मंडळी आहे. त्यानंतर हे पार्किंग सेन्सर वगैरे जे आहेत ना ते तुम्ही इथून जे आहेत ऑन ऑफ करू शकता. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला एक नवीन इंटेरियर जे आहे ते नक्कीच या गाडीमध्ये पाहायला मंडळी भेटून जाते. त्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला एक लेदर रॅप स्टेअरिंग व्हील पाहायला भेटणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला जे आहे महिंद्राचा लोगो इथं पाहायला भेटून जाते. त्यानंतर क्रूज कंट्रोलचं ऑप्शन पाहायला भेटून जाते. त्यानंतर सव्वा दहा इंचाचं जे आहे तुम्हाला एम I D इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे आणि सव्वा दहा इंचाची तुम्हाला स्क्रीन नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे मंडळी. त्यानंतर ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे ए सी वेंट इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, जे की ग्लॉसी ब्लॅकमध्ये आहेत आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सिल्वर फिनिशिंग तुम्हाला इथं भेटणार आहे. आणि त्यामध्ये तुम्ही सेंटरमध्ये तुम्हाला एकदम वेगळं टेक्स्चर इथं पाहायला भेटणार आहे. त्यानंतर म्हणजे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे तुम्ही इथून जे हे करू शकता. आता हे जे पाहू शकता तुम्ही टायरसारखं ते आहे, तुम्हाला एकदम अशी फिनिशिंग इथे भेटणार आहे. त्यानंतर मोबाईल वगैरे कंट्रोल करू शकता, गाणं झालं, होम वगैरे जे तुम्हाला इथं कंट्रोल जे आहेत नक्कीच इथं पाहायला मंडळी भेटणार आहेत. आणि तुम्हाला हे ए सी वेंट कसे वाटले ते कमेंटमध्ये मंडळी नक्की सांगा. तर सोबतच तुम्ही इथं पाहू शकता ए सी वेंट अशा प्रकारे तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. त्यानंतर ए सीचे पॉवर वगैरे तुम्ही इथून कमी कमी जास्त जे ते करू शकता. त्यानंतर इथं जे आहे ना तुम्हाला जर तुम्ही टॉप वेरियंट घेतलं तर त्यामध्ये तुम्हाला व्हेंटिलेटेड सीटचं इथं ऑप्शन येणार आहे अशा प्रकारे. त्यानंतर एअरबॅग्स ऑन ऑफ इथून तुम्ही जे मंडळी नक्की इथं करू शकता. त्यानंतर हजार्ड लाईट्सचं ऑप्शन इथं भेटून जाते, ड्राईव्ह मोड्स भेटतात. त्यानंतर मंडळी ड्राईव्ह मोड्स तुम्हाला भेटणार आहेत आणि म्हणजे ड्राईव्ह मोड्समध्ये कसं आहे माहिती आहे का तुम्हाला मड, स्नो, सँड असे भेटणार आहेत आणि झीप आणि झूम असे तुम्हाला ड्राईव्ह मोड्स भेटणार आहे. झीपमध्ये एकदम चांगलं ॲव्हरेज, झूममध्ये एकदम खतरनाक पॉवर आणि मोड थ्रू जे समजा तुम्ही कुठं घाटात चालत असाल तर मड मोड, त्यानंतर तुम्ही तुम्ही जर समजा कुठं राजस्थान त्या साईडने गेले तर अशा प्रकारे तुम्ही मोड जे आहे तिथं सिलेक्ट करू शकता. ऑटोमॅटिक तुम्हाला वायपर भेटून जातात, ऑटोमॅटिक हेडलाईट्स इथं प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहेत मंडळी आणि ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला इथं भेटून जाते. त्यानंतर टॉप वेरियंटमध्ये तुम्हाला जे आहे नऊ स्पीकरचं सिस्टम भेटणार आहे. नऊ स्पीकरचं सिस्टम म्हणजे कसं, ज्यामध्ये हार्मन कार्डनचे एकदम प्रीमियम स्पीकर भेटतात, जे की आपल्याला एकदम प्रीमियम कार्समध्ये पाहायला भेटतात. सहा स्पीकर भेटतात, दोन ट्विटर भेटतात आणि एक सबवूफर भेटते. आणि हे त्याच्या म्हणजे टॉप वेरियंटच्या खालचे दोन वेरियंट आहेत त्यामध्ये तुम्हाला सबवूफर भेटणार नाही आणि त्याच्या खालचे वेरियंट आहेत त्यामध्ये तुम्हाला चार स्पीकर नक्कीच इथं मंडळी पाहायला भेटणार आहेत. आणि मंडळी विषय म्हणजे इंजन स्टार्ट स्टॉप बटन इथं भेटून जाते. म्हणजे विषय कसा आहे माहिती आहे का, म्हणजे हे जे वेरियंट आहे ना मंडळी म्हणजे हे जे फीचर आहे ना इंजिन स्टार्ट स्टॉपचं, हे आपल्याला बेस वेरियंटपासून भेटते. म्हणजे एम एक्स वनपासून तुम्हाला इंजिन स्टार्टअप भेट स्टार्ट स्टॉप बटन जे आहे ते नक्कीच इथं मंडळी पाहायला भेटणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथं तिकीट होल्डर वगैरे भेटून जाते. त्यानंतर हा तुम्ही पाहू शकता मंडळी किती प्रीमियम आहे हा ग्लास, वा एक number. Electronic I R M provide करण्यात आलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला L E D cabin light इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे मंडळी. त्यानंतर सनग्लास होल्डर पण या गाडीमध्ये भेटून जाते, म्हणजे एक नंबर काम विषय इथं होणार आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे सनरूफ पण इथं तुम्हाला मंडळी नक्कीच पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. आणि आता तुम्ही मंडळी इकडचं दाखवा एकदा. आणि या गाडीमध्ये तुम्हाला जे आहेत ना मंडळी हे बिन भेटून जाते आपलं चार वायरलेस चार्जिंगचं ऑप्शन तुम्हाला इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. आणि तुम्ही पाहू शकता गिअर नॉब पण एकदम प्रीमियम भेटून जाते. पार्किंग पार्किंग त्यानंतर रिव्हर्स, त्यानंतर न्यूट्रल, त्यानंतर मॅन्युअल ड्रायव्हिंगचं ऑप्शन तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि दोन जे आहेत तुम्ही बॉटल वगैरे तिथे ठेवू शकता. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक पार्किंगचं बटन तुम्हाला भेटून जाते. आणि हे जे ॲडजस्टेबल हेडरेस्ट आहे ना, तर हे हे जे हेडरेस्ट आहे हे इकडच्या साईडचं हे तुम्हाला ॲडजस्टेबल भेटून जाते. आणि हे साईडचं जे आहे हे फिक्स इथं पाहायला मंडळी नक्कीच इथं भेटून जाते. त्यानंतर इथं स्पेस वगैरे तुम्हाला इथं मंडळी नक्कीच भेटणार आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं जे तुम्हाला हँडल्स प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, इथं ग्लव बॉक्स इथं ऑफर करण्यात आलेलं आहे मंडळी. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला या गाडीमध्ये फर्स्ट रोमध्ये पाहायला भेटते. ठीक आहे, आता आपण या गाडीच्या सेकंड रोबद्दल जाणून घेऊया. त्यानंतर Android Auto, Apple CarPlay wirelessly या गाडीमध्ये मंडळी नक्कीच वर्क करते. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे. आता तुम्हाला मी चाबी दाखवतो, अशा प्रकारे तुम्हाला चाबी भेटून जाते. नॉर्मल जी आपल्याला महिंद्राची की पाहायला भेटते तशी भेटणार आहे. महिंद्राचा लोगो भेटून जाते. त्यानंतर लॉक अनलॉक बूट रिलीजचं ऑप्शन भेटते. आणि आपण हे जर हे जे आहे ना आपलं काय म्हणतात त्याला अनलॉकचं, हे जर आपण समजा दाबून ठेवलं तर यामधून जे आहे ते सनरूफ पण जे आहे ते ओपन जे आहे ते होणार आहे. म्हणजे जर हे समजा आपण दाबून ठेवलं तर सनरूफ पण ओपन होऊन जाते. चला तर आपण या गाडीची आता सेकंड रोबद्दल जाणून घेऊया मंडळी. तर मंडळी चला आपण या गाडीची आता सेकंड रोबद्दल जाणून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला वरच्या साईडनं जे आहे इथं जे भेटणार आहे ॲडजस्टमेंट, जसं आपण गेट ओपन करतो तर इथं आपल्याला थारची बॅजिंग भेटून जाते. आणि अशा प्रकारे बीच कलरचं इंटेरियर वगैरे भेटणार आहे. इथं सॉफ्ट टच वगैरे तर नाही आहे. पॉवर विंडोजचे कंट्रोल, त्यानंतर क्रोममध्ये तुम्हाला आतमधले जे डोअर हँडल्स आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर बॉटल होल्डर तुम्ही इथून जे आहे ते म्हणजे बॉटल वगैरे तुम्ही ठेवू शकता. ठीक आहे, म्हणजे ओव्हरऑल अशा प्रकारे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता मंडळी हे जे आहे ना आपल्याला हे पण आपण जे इथून ॲडजस्ट करू शकतो. सिक्स्टी फोर्टी स्प्लिट सीट्स असल्यामुळे आपल्याला एक चांगलं जे स्पेस नक्कीच या गाडीमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि गाडीमध्ये मंडळी जवळपास आपल्याला साडे अठ्ठावीसशे एम एमचा व्हील बेस भेटते, म्हणून एकदम खतरनाक स्पेस जे आहे ते नक्कीच या गाडीमध्ये मंडळी तुम्हाला पाहायला भेटणार. तुम्ही पाहू शकता आता माझी हाईट आहे जवळपास साडेपाच फूट, तर साडेपाच फूटच्या हिशोबानं एकदम चांगलं स्पेस जे ते या गाडीमध्ये पाहायला भेटणार आहे. म्हणजे एकदम इझिली जे आहे ते मी ट्रॅव्हल जे आहे ते अनेक ठिकाणी जे आहे ते करू शकतो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मंडळी अशा प्रकारे ओव्हरऑल लेदर आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. म्हणजे कसं आहे माहिती आहे का मंडळी, लेदर असल्यामुळे एकदम आपल्याला असं एकदम असं काही कोंडल्यासारखं या गाडीमध्ये होणार नाही. आता पहिले कसं की बा मागे बसलं तर एकदम हवा नाही काही नाही, तर या गाडीमध्ये तसं काही विषय होणार नाही आहे. त्यानंतर तुम्हाला इथं सेंटरमध्ये जे आहे ते आर्मरेस्ट भेटून जाते, ज्यामध्ये कप होल्डर्स वगैरे तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मंडळी तुम्ही पाहू शकता अशा परफोरेटेड सीट्स असल्यामुळे जे आपल्याला गरमी वगैरे तर काही या गाडीमध्ये होणार नाही आणि एकदम मस्त गाडी आहे. आ हा हा एक नंबर. तुम्ही पाहू शकता मंडळी, इथं तुम्हाला जे ए सी वेंट प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, त्याच्या साईडने तुम्हाला क्रोम भेटून जाते, त्यानंतर सी टाईप भेटून जाते, त्यासोबतच तुम्ही मोबाईल वगैरे जे तिथे ठेवू शकता. तुम्ही पाहू शकता प्लेन तुम्हाला इथे भेटून जाते, काही इथं आपल्याला जे आहेत हंप वगैरे काही भेटत नाही. म्हणजे मंडळी एक नंबर आहे आणि यार म्हणजे साडे अठ्ठावीसशे एम एमचा व्हील बेस भेटून जाते, बेस्ट आहे एकदम. त्यानंतर तुम्हाला इथं एल ई डीमध्ये केबिन लाईट प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, ग्रॅब हँडल्स भेटून जाते, इथं पण हँडल्स प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि मंडळी विषय एकदम खतरनाक आहे गड्या, कारण कसं आहे माहिती आहे का, एक नंबर गाडी आहे ना. हे पहा तुम्ही पाहू शकताय, आता लेदर सीट्स असल्यामुळे आपल्याला जे पॉकेट्स पण इथे भेटून जाते, दोन्ही साईडनं पॉकेट्स आहेत, अशा प्रकारे आहे मंडळी. ठीक आहे मंडळी, आता मी या गाडीच्या बाहेर येतो, आता या साईडनंच बाहेर येतो. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारे आपण जे ह्या गाडीच्या बाहेर जे आहे ते येऊ शकतो. ठीक आहे, अशा प्रकारे गाडी जी आहे झाली बंद. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे होती all new Mahindra Thar Roxx. तर मंडळी ही गाडी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, या गाडीबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू नवीन आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि मंडळी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्याला लवकरच वीस हजार सबस्क्रायबर जे आहेत ते कंप्लीट करणार आहेत. तर भेटू नवीन आणि अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि मंडळी या गाडीच्या कोणत्या स्पेसिफिक वेरियंटचा तुम्हाला व्हिडिओ जर पाहिजे असेल तर ते पण क कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण ते पण जे वेरियंट आहे ते कव्हर करण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.